नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. आज मी तुम्हाला बटाटे वडे आणि बटाटे वड्याबरोबर खाण्याची लाल सुकी मिरचीची रेसिपी दाखवणार आहे. एकदम खमंग आणि खुसखुशीत होतात आणि लाल सुकी चटणी एकदम गाडीवर मिळते वडापाववाल्याकडं, तशीच छान होते. आता मी ते करून दाखवते सर्व तुम्हाला. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
बटाटे वडे बनवण्यासाठी चार बटाटे मी उकडून सोलून घेतले आहेत. सहा सात मिरच्या, दहा बारा लसूणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं मी बारीक कापून घेतलं आहे. ते आता मिक्सरमध्ये टाकून वाटून घेऊया. मिक्सरमध्ये मिरची वाटून घेतली आहे. बटाटे वडे बरोबर खाण्यासाठी हिरव्या मिरच्या उभ्या उभ्या कापून घेतल्या आहेत. आता त्यामध्ये थोडं थोडं मीठ भरून ठेवायचं आहे, म्हणजे ते बटाटे वडे होईपर्यंत छान मुरतील. अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्या भरून घेते. आता मीठ भरून ठेवल्यामुळं ते जास्त तिखट लागत नाही. सर्व मिरच्यामध्ये मी मीठ भरून ठेवलं आहे. बटाटे हाताने असे कुस करून घ्यायचे आहेत. बटाटे कुस करून घेतले आहेत. बटाटे वड्याची चटणी बनवण्यासाठी मी पॅन गरम करायला ठेवला आहे. तर त्यामध्ये दोन चमचे तेल घालूया, दहा बारा कढीपत्त्याचे पानं घालूया, अर्धा चमचा मोहरी घालू, एक चमचा जिरे, एक चिमूटभर हिंग, पाऊण चमचा हळद आणि आता हे मिरचीचं वाटलेलं वाटण घालूया. ते व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये कुस्करलेला बटाटा घालूया. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनिट परतून घ्यायचं आहे. आता मी बटाट्याची चटणी छान परतून घेतली दोन मिनिट. आता एका ताटात काढून गार करायला ठेवूया. मी ताटात काढून घेतली आहे. आता त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर घालून मिक्स करून गार करून घ्यायची आहे. बटाट्याचं वरचं बॅटर बनवण्यासाठी एक मोठी वाटी भरून बेसन पीठ घेतलं आहे. ते आता या दुसऱ्या वाटीमध्ये टाकूया.
आता त्यामध्ये पाऊण चमचा हळद, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. एक चिमूट बेकिंग सोडा घालायचा आहे. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून भिजवून घ्यायचं आहे सरबरीत. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने असं सरबरीत पीठ भिजवून घ्यायचं आहे. अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे. बटाट्याची चटणी आता थंड झाली आहे. आता त्याचे वडे बनवून घेऊया. तुम्हाला आवडेल त्या आकारात तुम्ही छोटे मोठे गोल किंवा चपटे करू शकता. गोल आकाराचे बटाटवडे बनवून घेते. हे बघा अशा पद्धतीने. तर मी सगळे बटाटे वडे बनवून घेतले आहेत. वडे मी आता बनवून घेतले आहेत. कढईत मी आता तेल गरम करायला ठेवलं आहे. आता तेल गरम झालं की नाही चेक करण्यासाठी थोडंसं त्यामध्ये भिजवलेले पीठ टाकूया. ते वरती यायला लागलं आहे म्हणजे तेल छान तापलं आहे.
बटाटे वड्याचं तेल छान तापलं आहे. आता बटाटे वडे पिठात बटाटे वडे पिठामध्ये डीप करून तेलात सोडायचे आहे. अशा पद्धतीने तुम्हाला बटाटे वडे सोडता येत नसतील तर तुम्ही असं पळी पळीने पण बटाटे वडे असे डीप करून सोडू शकता. तुम्हाला जर हाताला चटका लागायची भीती वाटत असेल तर असं बटाटावडा त्यामध्ये भिजवून यामध्ये सोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पळीने पण बटाटे वडे कढईमध्ये सोडून घेऊ शकता. धारेने असं थोडं थोडं याच्यावर तेल उडवायचं. आपण आता उलटून बघूया. वडे मी उलटून घेते आहे. आता वडे छान तळून झाले आहेत. ते एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. वडे मी आता तळून घेतले आहेत. वड्याची सुकी चटणी करण्यासाठी मी आता हे उरलेले पीठ असं थोडं थोडं टाकून कुरकुरीत होईपर्यंत हे पीठ तळून घ्यायचं आहे. आता मी ते एका ताटामध्ये काढून घेते.
पीठ कुरकुरीत तळून घेतलं आहे. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्याची लाल सुकी चटणी बनवणार आहे मी. त्यामध्ये लाल मिरची पावडर एक चमचा, आला सकट दहा पंधरा लसूण पाकळ्या घालते, ते मीठ घालते. पिठामध्ये मीठ टाकलं होतं त्यामुळं त्याच्या अंदाजानेच मीठ घालायचं आहे. मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. ती सुकी चटणी मी वाटून घेतली आहे. बघा छान कलर आला आहे. त्याची जाडसर दळून घेतली आहे. त्या मिरच्यामध्ये मीठ भरून पंधरा वीस मिनटं झाली आहेत. छान आता त्या मुरल्या आहेत. आता ते तळून घेऊया. मिरच्या अशा झाऱ्यामध्ये टाकून त्याला तळून घ्यायच्या आहेत.
ते थोड्या खालीवर करून करून जास्त पण जाऊ द्यायचं नाही. आता हे छान भाजले आहेत. आता हे काढून घ्यायचे आहे.
खुसखुशीत बटाटे वडे तयार आहेत.
तर त्यावर हिरवी मिरची ठेवूया. हिरव्या मिरचीने आणखी छान लागतात ते. मिरच्या पण छान तळल्या गेल्या आहेत. मीठ घातल्यामुळे ते जास्त तिखट लागणार नाही.
तुम्ही बघू शकता बटाटे वडा खमंग आणि खुसखुशीत झाला आहे. तुम्हाला माझी बटाटे वडे आणि बटाट्याची सुकी चटणीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.